कंठशुद्धिकरं वाक्यम तांबूलं रुचिवर्धनं मुखदुर्गंधनाशं च तांबूलं प्रियदर्शनम.
अरे वा, हे पण या श्लोकाचा अर्थ सांग ना.
विड्याची पानं हे जे आहे हा आपला घसा शुद्ध करण्यासाठी खूप मदत करतो, रुची वाढवतो आणि दुसरं म्हणजे मुखदुर्गंधी जर असेल तर ती सुद्धा दूर करतो.
बरोबर.
म्हणून तांबूल हा सगळ्यांना प्रिय असतो.
अच्छा. हो, अच्छा. हो बरोबर, आपण मुखवास म्हणूनच घेत होतो जेवल्यावर.
तांबूल आपण जेवण हा जेवण झाल्यावर तांबूल मुखवास शुद्धी म्हणूनच आपण घेतो.
बरोबर. तर आज आम्ही घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी तांबूलची रेसिपी. तांबूल म्हणजे आपल्या रेणुका मातेला आणि सगळ्याच देवींना प्रिय असलेलं, त्यामुळे आपण प्रसादात पण हे तांबूल म्हणून देतो.
तांबूल हा ना रजोगुणी असतो. तर रजोगुणी म्हणजे त्याच्यात काय येतं, चंचलता, इच्छाशक्ती, कार्य हे सगळे गुण आपल्याला रजोगुणामध्ये दिसतात.
हां. बरं.
देवी लढायला जाते असं म्हणतो आपण नऊ दिवसांमध्ये, तर असुरांचा नाश करण्यासाठी हे सगळे गुण तिला लागतात.
हो बरोबर.
म्हणजे चंचलता लागते, इच्छाशक्ती लागते, कार्यसिद्धीस नेण्याची प्रबळ इच्छा पण लागते.
हो. हां.
तर हे सगळे तिला वाढावेत म्हणून तिला तांबूल प्रिय आहे.
ओ अच्छा, म्हणून रेणुका मातेला तांबुलाचा नैवेद्य देतात का? मला आत्ता लक्षात आलं.
हा, तांबुलाचा नैवेद्य देतात आणि नंतर तो आपण प्रसाद म्हणून ग्रहण करतो.
प्रसाद म्हणून घेतो, बरोबर. आता मी तुम्हाला ह्याचं सगळं साहित्य सांगते. इथे आपण पंधरा विड्याची पानं, म्हणजे काही लोक त्याला नागवेलीची पानं म्हणतात, ती घेतलेली आहे.
हा, अगं स्कंद पुराणामध्ये ना विड्याच्या पानांना अमृतोद्भव असं म्हणतात, म्हणजे अमृतापासून उत्पन्न झालेला असा त्याचा उल्लेख आपल्याला तिथे सापडतो.
हां. बरं. अरे वा. आणि आता इथे एक छोटी वाटी बडीशोप घेतली आहे.
हा, बडीशेप मुखशुद्धीसाठी म्हणून आपण वापरतो.
हो बरोबर. आणि याच याच वाटीच्या प्रमाणात अर्धी वाटी धणाडाळ.
धनाडाळा म्हटली की अँटीमायक्रोबियल प्रॉपर्टी त्याच्यात असते.
बरं.
हा,
आणि इथे घेतले ज्येष्ठमध पूड घेतली मी.
ज्येष्ठमध पूड ही ना बलवर्धक आणि कफनाशक असते.
हो बरोबर, कारण आमच्या इथे ना सगळेच अगं गाणारे आहेत, त्यामुळे खूप जण ते ज्येष्ठमधाची काडी चघळत असतात.
हा बरोबर.
आणि गुलकंद आहे.
थंडावा देणारा गुलकंद हे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे.
बरोबर. आणि हे सुकं खोबरं घेतलंय थोडं.
सुकं खोबरं म्हणजे ड्रायफ्रुट्समध्ये आपण इन्क्लूड करतो, जे बलवर्धक असतं त्याच्या
आणि थोडीशी खडी साखर
मधुरता.
आणि एक चमचा तीळ.
हा, म्हणजे आपल्या रेसिपीमध्ये थोडी स्निग्धता वाढावी म्हणून आपण तीळ वापरतो.
अच्छा, ओके. इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलाय. आणि हे बघ, हे ना दोन ते तीन लवंगा घेतल्या आणि हे थोडीशी जायपत्री घेतलेली आहे.
हा, ह्याच्यात जायपत्री तर आपण सुगंधासाठी वापरतो हो ना.
बरं, हो बरोबर,
हा, आणि लवंग आणि ओवा म्हणशील तर तो पाचक असतो. लवंग मुख शुद्धीसाठी किंवा मुख दुर्गंधी जी आहे लवंगाचं तेल आपण हिरड्यांसाठी वापरतो.
अगदी करेक्ट. हां. हो हो हो, बरोबर.
असे सगळेच गुणधर्म लवंगाचे आहेत.
आणि हे पाव चमचा वेलची पूड फ्लेवरसाठी. हे बघ, इथे मी हे ना गुंजपत्री घेतलेत, म्हणजे आपल्या गुंजा असतात ना त्यांची पानं,
हो, ती एकदम चवीला मधुर असतात, म्हणजे तुम्ही दाताखाली चावलीत ना तर एकदम मधुर लागतात.
छान वाटतं खरं.
हा
आणि ह्याला म्हणतात लेंडी पिंपळी.
हा, त्याच्यानी ना सर्दी कमी होते, म्हणून पूर्वी लहान बाळांना गुटीमध्ये आपण लेंड पिंपळी उगाळून द्यायचो.
अच्छा, बरोबर. हा हा हा, ओके.
हा.
ॲक्च्युली ना मानसी, मेन जे तांबूलाचा नैवेद्य असतो ना, तर त्याच्यात ह्या व्यतिरिक्तच मेन इन्ग्रेडियंट म्हणजे सुपारी, कात आणि चुना असतो.
हम्म हम्म हो.
हे चुना आणि कात अगदीच थोडं थोडं घ्यायचं आणि सुपारी पण.
हम्म हम्म हम्म
पण ना माझ्या आईला त्रास होतो, त्यामुळे आईनी कधी तांबूल करताना सुपारी, कात, चुना घातला नव्हता, त्यामुळे आम्ही पण तसंच आता विदाऊट सुपारी, कात, चुना असं तांबूल करतो.
हो. अगं तू हे जे बरेचसे इन्ग्रेडियंट्स वापरलेत ना, हेच इन्ग्रेडियंट वापरून पण सुपारी, काच, चुना न वापरता माझी आई एक मुखवास बनवते आणि ती तिची अगदी खासियत आहे.
हां, बरं.
म्हणजे आमच्याकडे आईची सुपारी अशी खूप फेमस आहे सगळ्यांमध्ये.
हो का?
हो, आणि त्याच्यात ती आसमान तारा पण घालते
अच्छा. हो, आसमान तारा घालतात. हां, मी पण आत्ता इथे घेतलेलं नाहीये, पण आपल्या तांबुलामध्ये पण आसमान तारा थोडासा असतो.
असतो. हे बघ ग प्रीती.
अय्या हो की, हे काय धणाडाळ, गुंजपत्री, बडीशोप सगळंच दिसतंय. खोबरं वगैरे पण असेलच.
हो हो, खोबरं, ओवा सगळंच ती घालते, पण ह्यात पण सुपारी नाहीये.
अरे वा, छान. अच्छा, ओके. मग आपण काय करूया, हे आपले जे जे ह्याच्यातले इन्ग्रेडियंट्स आहेत ना, त्याच्याऐवजी आपण मानसीच्या आईची सुपारी विदाऊट सुपारी वापरूया.
चालेल ना.
मानसीच्या आईने जो मुखवास पाठवलाय तिच्यासाठी, त्याच्यात ना बडीशोप, धणाडाळ, ज्येष्ठमध पूड, सुकं खोबरं, वेलची पूड, जायपत्री, लवंग, ओवा, तीळ, गुंजेचा पाला, हे सगळं काकूनी ह्या मुखवासात घातलेलं आहे. त्यामुळे आपण आपल्या तांबुलात एवढे सगळे पदार्थ घेण्याच्या ऐवजी मानसीच्या आईने केलेला हा मुखवासच वापर. आपण ही सगळी पानं छान व्यवस्थित धुवून पुसून कोरडी करून ठेवलेली आहे. आता मी फक्त इथे हे सगळ्याचे देठं काढून घेते. काही जणांना हे टोकं पण काढतात, पण मी शक्यतो नाही, तसंच ठेवते.
योगरत्नाकरमध्ये ना मी ह्याचा एक श्लोक वाचला होता. तो श्लोक असा होता की तांबूलम कटुतिक्तोक्ष्णम मधुरम च कषायनम क्षारम च दीपनम वर्ण्यम मुखसौभाग्यकारकम.
म्हणजे काय ग अर्थ याचा?
हा, तर ह्याचा अर्थ आहे की तांबुलाचे जे सगळ्या चवी आपल्याला लागतात, हा म्हणजे तो कटू, तीक्ष्ण, उष्ण, मधुर, कषाय, कषाय म्हणजे आपण ज्याला कडू म्हणतो, क्षारयुक्त, असे सगळे त्याच्यात चवी आपल्याला पाहायला मिळतात किंवा आपल्या जिभेवरती येतात.
हां हां, बरोबर.
दीपनम वर्ण्यम म्हणजे जो आपला जठराग्नी किंवा पचन करण्यास सहाय्य करतो असं. आणि मुखसौभाग्यकारकम, तर मुखसौभाग्यकारकम म्हणजे जो तुमची त्वचा नितेज आणि तेजाळ अशी बनवतो असा हा तांबूल.
अच्छा, म्हणजे स्किनसाठी पण चांगलं आहे.
स्किनसाठी पण चांगला आहे, कारण का त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए ज्याला आपण कॅरोटीन असंही म्हणतो आणि दुसरं रायबोफ्लेविन म्हणजे व्हिटॅमिन बी ग्रुपमधलं रायबोफ्लेविन, हे दोन्ही असल्यामुळे हे त्वचेला तुमच्या खूप ग्लो देतं.
ओ, आता ही सगळी पानं ना आपल्याला बारीक ह्याचे तुकडे करायचे, ते हातानेही करू शकतो, पण मी ना शक्यतो छान कात्रीने कापून घेते असे, म्हणजे बारीक होतात, मिक्सरला पटकन वाटता येते.
हो ना, आणि सोपं पण आहे कापायला.
हां, सोपं आहे अगदीच.
हो ना, जसं मगाशी त्या श्लोकात होतं ना, जठराग्नी किंवा पचनास मदत करतो, तर विड्याच्या पानांचं मुख्य काय काम असतं माहितीये का, की आपले ज्या इंटेस्टाईन मधले मसल्स आहेत ते ऍक्टिव्ह करायचं ते काम करतं.
हां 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 हां
आता ऍक्टिव्ह करायचं म्हणजे काय, तर बेसिकली इंटेस्टाईनच्या मसलचं काम काय असतं, तर तुम्ही खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित शरीरामध्ये ॲब्सॉर्प्शन होणं, म्हणजे व्हिटॅमिन, मिनरल्स हे जे सगळे पोषक घटक असतात ते व्यवस्थित ॲब्सॉर्ब व्हायला ही विड्याची पानं मदत करतात.
बरं, बरोबर. हां, बरं.
शिवाय ते शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकण्यास सुद्धा मदत करतात. दुसरा ह्याचा अजून एक गुणधर्म काय असतो माहितीये का, की काही जण ह्याचा लेप बनवतात आणि तो जर त्वचेवरती काही सूज असेल तर तिथे तो लावण्यात येतो आणि त्याच्याने सूज कमी होते.
हां हां.
तर हे कशामुळे होतं, तर ह्याच्यात फायटोकेमिकल्स असतात आणि हे फायटोकेमिकल्स अँटी इन्फ्लामेटरी इफेक्ट देतात, म्हणजे तुमची सूज कमी करायला मदत.
अच्छा, बरं, कमी करायला.
हां,
हो, अच्छा.
किंवा मध्ये मी जे पचनाचं तुला म्हणाले, तर आपली आजी म्हणायची बघ, आता पुरणपोळी खाल्ली आहे ना, जड जेवण जेवलायत ना, मग आता तांबूल किंवा विडा खायलाच पाहिजे.
हां हां, बरोबर. आणि असायचंच ना ग ते सणावाराला जेवण झाल्यावर विड्याची पानं किंवा तांबूल हे असायचंच पूर्वीच्या काळी.
पूर्वीच्या काळी अगदी असायचं, म्हणजे जेवताना बसताना पंक्तीमध्येच दक्षिणा आणि त्याच्यावर विडा असा ठेवला जायचा.
विडा, हो हो, अगदीच अगदीच. म्हणजे मा आमच्याकडे तर अजूनही आई बाबांना सवय आहे की सणासुदीचं जेवण झालं की विडा हा लागतोच.
लागतोच हो ना. शिवाय त्याच्यात कॅल्शियम असतं, फॉस्फरस असतं, हे हे दोन्ही हाडांसाठी उत्तम असतं. त्यामुळे इतके विविध गुण ह्या विड्यांमध्ये आहेत.
बरोबर. गुणधर्म. हो, म्हणूनच त्याला अमृतोद्भव म्हणतात असं तू म्हणालीस ना, ते काही खोटं नाहीये म्हणजे.
हा, म्हणजे अमृतासारखा गुण देणारा किंवा अमृतासारखे गुण असणारं विड्याचं पान.
चला आता आपले हे सगळे पानाचे तुकडे करून झालेले आहेत, तर आपण पुढची कृती करूया. तर आता आपण हा मुखवास, आपण आता कापून घेतलेली विड्याची पानं, एक चमचा गुलकंद आणि अगदी चवीला दोन तीन खडी साखरेचे खडे, ते पण इच्छा असेल तर, खूप गोड नको असेल तर हे नाही घातलं तरी चालतं. आणि ह्या दोन लेंडी पिंपळी. आता हे सगळं आम्ही मिक्सरमधनं वाटून घेतो बारीक. हे बघ, आपला आता मस्त तांबूल तयार झालेला आहे. आता हा असा ओलसर दिसतोय ना, हा साधारणतः फ्रीजमध्ये ठेवला तर दहा ते बारा दिवस चांगला राहतो. आणि अगदीच खूप दिवस टिकवायचा असेल, जास्त आपण केला आणि खूप दिवस टिकवायचा असेल, त्याचा हा छान एका ह्याच्यावर ताटावर पसरून फॅनखाली वाळत घालून कोरडा करून तो ठेवला तर खूप दिवस टिकतो. पण तांबूल होतोच इतका छान ना की तो आठ ते दहा दिवस टिकणं खरंच खूप मुश्किल आहे.
हो ना, लगेचच संपून जातो.
चला आता आपण कुलस्वामिनी रेणुकेसाठी नैवेद्य काढून घेऊया.
माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली, हो माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली, माझी रेणुका, माझी रेणुका, माझी रेणुका, माझी रेणुका, माझी रेणुका माऊली, माझी रेणुका माऊली, हो माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली, कल्पवृक्षाची सावली, कल्पवृक्षाची सावली.